नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजची आज हेल्दी रेसिपी घरी बनवते. पालक म्हटलं की घरी कोण खायला म्हणतच नाही. म्हटलं आता मग पालकाचं काय, पालक पनीर खायला तयार आहे, पण बाकी पालकाचं असं काय विशेष खायला तयार नाही. आणि नवीन अशी मुलांना आवडणारी रेसिपी बनवते, पालकाची वडी. तर आता बघूया आपण काय काय घेते ते बघा. तर त्यासाठी बघा जिरं घेतलं आहे 1 टेबलस्पून, धणे घेतलेत, लसूण घेतले, मिरच्या घेतल्यात, मुलांना पाहिजे म्हणून कमीच मिरच्या घेतल्या आणि आलं घेतले. आणि यांचं एक वाटण तयार करून घेते. ही माझ्या पद्धतीने बनवते म्हणजे. वाटण तयार झाले आणि एकदम असं जाडसरच केलं आहे, जाडसर असं वाटून घेतलं आहे ते. थोडं बारीक करते, थांब थोडंसं. आता छान भाजी आहे. गड्डी कशी मिळाली आज?
30 रुपये.
पानं पानच घेते त्यांची, देठ असं. अर्धा गड्डी पालक घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला असं बारीक आता कापून घेते. बघा हे वाटण टाकून घेते त्याच्यामध्ये. याला लाल तिखट, तीळ घेतले, हळद आणि हे सर्व मिक्स करून घेते. सर्व 1 कप बेसनचं डाळीचं पीठ आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं आहे.
पालकाला जेवढं पाणी सुटतं तेवढ्यातच मी हे पीठ मळून घेतलं.
म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं या
एक्स्ट्राचं पाणी टाकलं नाही आणि किंवा गरजच पडली नाही ते मला त्या पाण्याची. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि नंतर मग मला अजून एक ते पीठ थोडंसं चिकट वाटत होतं, पातळ झाल्यासारखं.
टाकून घेते. आणि मला ना थोडंसं पीठ कमी वाटतंय तो
आणि मग मी थोडंसं अर्धा कप बेसनचं पीठ घेतलं, ते त्याच्यामध्ये टाकलं आणि हळूहळू मळून घेतलं आणि मला तेवढं अर्धा कप बेसनचं पीठ लागलं.
थोडं पीठ पातळ वाटतंय म्हणून थोडं अजून पातळ
आणि असा घट्टसर असा गोळा मळून घेतला आणि तो गोळा असा हातावरती घेऊन बघितला आधी त्याचा वळतो का किंवा ते पातळ नाही आहे ना. आणि त्यानंतरच मग ते रोल करायला घेतले.
थोडंसं तेल टाकून घेते.
आपण जसं कोथिंबीर वडीचा रोल करतो तसं रोल करायला घेतले आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे ते रोल व्यवस्थित करता येतात हातावरती.
चाळणीला पहिला तेल लावून घेते, म्हणजे ते चिकटायला नको.
चाळणीला तेल लावून घ्यायचं, कारण काय मग चिटकत नाही रोल. आणि हे बघा, मी हातावरती घेऊन पीठ घेऊन असं त्यांचा रोल बनवते.
आणि हे बघा, असा हा रोल एक करून
अर्धा गड्डी पालकमध्ये माझे 2 मोठे रोल पालकाचे आणि एक छोटा रोल पालकचा झाला तयार.
हा पण होईल का छोटा एक करून झाली जागा नाही म्हणून एक इथे मी ठेवून दिलंय. तर आता बघू काढताना कसं होतंय ते. तोच बघा झालाय आपला. आणि आता मी काढून घेते, पलित्यानेच काढते. पाणी किती गरम आहे ना.
पप्पा, पप्पा, तुम्ही पाहिजे का? पप्पा, तुम्ही
हे बघा, इझिली आलंय. जागा नव्हती म्हणून एक असं टाकून ठेवलं होतं, कारण नंतर मग पुन्हा मला ते आणि गरम आहेत ते पूर्ण थंड झाल्याच्या नंतर कट केलं तर व्यवस्थित पकडतं. पण आता ना सर्वांना भूक लागली आणि ह्या वड्यांसाठी सर्वजण थांबलेत, त्यामुळे मी पटकन बनवते. आणि यात ना शालो फ्राय किंवा मग डीप फ्राय असं करून खातात, पण आता ना आमच्याकडे सर्वजण आम्ही असे शालो फ्राय करूनच खातो, कुठली वडी असू द्या मध्ये. रेसिपी बनवायची म्हटली ना की थोडाफार जेवणाला उशीर होतो. आणि मग आमच्याकडे एकेकाची रिॲक्शन तुम्हाला दाखवते. चला आपण पहिल्या आधी अनयला हे करूया. तोपर्यंत तू जेवून घेणार आहे? उशीर झालाय ना? आ?
नको.
अरे उद्या स्कूलला पण जायचंय ना?
थांब ना.
आ?
हे झालं तुझं पालक?
ए, काय नाही नाही होत आहे. कशाला तू खा भात डाळ भाजी हे बेसनची पोळी.
का?
आ?
ओला.
अच्छा हां,
तुला माहिती ओला.
एवढा भात खाणार?
हा.
कशावर खाणार?
हा.
कशाबरोबर खाणार?
सोबत.
डाळसोबत?
हा.
आणि स्वतःच्या हाताने खाणार का?
हाता खाणार.
हां.
बीबी म्हणून.
बेबी शार्क कशाला पाहिजे तुला? येते आणि बेबी शार्कचं गाणं येतं का तुला?
येतं मला.
कसं आहे?
छान आहे बीबी बनते.
आ?
My baby shark बसा वाटते.
मला बोलून दाखव बेबी शार्क.
बेबी शार्क टुरु टुरु.
हां.
मम्मी शार्क टुरु टुरु. डॅडी शार्क टुरु टुरु.
इथे तोपर्यंत आपल्या ह्या पालकच्या वड्या तयार झाल्या आणि बघा किती छान झाल्या. म्हणजे ह्या पालकाच्या वड्या असे बिलकुल खाताना पण वाटत नाही आणि झाल्यानंतर बघताना पण तसं वाटत नाही.
हे बघा, ह्या आपल्या आता वड्या किती छान अशा तयार झाल्यात आणि एकदम अशा क्रिस्पी झाल्यात, जशा आपण कोथिंबीरच्या वगैरे बनवतो तशाच झाल्यात. आणि ह्या बघा
मम्मा, मम्मा,
एकदम मस्त अशा झाल्यात. म्हणजे अशा पालक ज्याला आवडत नसेल ना त्यांनी ह्या वड्या नक्की ट्राय कर, नक्की ट्राय करेन. सर्वजण घरातील खातील आणि खुश पण होतील. आणि आता ना आमच्या घरात सर्वजण वाट बघतायत की कधी एकदा आम्हाला खायला मिळते, त्यामुळे ह्या वड्या माझ्या तयार झालेल्या आहेत पालकच्या वड्या. बघा सावी आणि अनय दोघं पण आता वड्या खायला लागल्या आहेत. आणि पालक असा खात नाही, अरे अशी पालकाची भाजी करू का साधी? मिरची टाकून वगैरे खाणार तू? ते तशी नकोय, पण असा पालक पटापट जातो आणि ही पण खाते, त्यामुळे एकदमच हेल्दी आणि रेसिपी आहे ही. आणि अजून एक आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत करते ना बाय बाय कर, सबस्क्राईब करायला सांग.
बाय बाय. बाय. सबस्क्राईब करा.
<laughs> नाही असं सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
चॅनलला,
मम्मीच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.